नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Rajesh Divate. मित्रांनो, आज आपण गोस्ट गावाकडची ह्या आज एक विशेष नवीन भाग आपण चालू करत आहोत. खरं तर मी आज परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुका आणि त्या पाथरी तालुक्यातील एक छोटंसं गाव आहे लिंबा, आणि त्या लिंबा भागातील एक छोटीशी वस्ती आहे त्या गावाला लागून, बनई वस्ती म्हणून नाव आहे या वस्तीचं. तर या वस्तीवर मी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर इथं आल्यानंतर मला ह्या गावातली परंपरा किंवा ह्या गावातली माहिती बरीचशी मला मिळाली. परंतु मी आपल्याला माहीत आहे की आपल्या भागात आपल्या यूट्यूब चॅनलवर नवनवीन भागात जे काही असतं ते माहिती मी टाकत असतो अधूनमधून. ह्याच्या अगोदर एक आपण व्हिडिओ बनवला होता, जो आपण किल्ले शिवनेरी गडाच्या पायथ्याला गेलो होतो. त्या भागात एक ऐतिहासिक विहीर होती, त्या विहिरीचा व्हिडिओ आपण बनवला होता आणि त्याला देखील तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिला आणि त्याला कमेंटसुद्धा केल्या त्या. परंतु मित्रांनो, त्या विहिरीची मला आठवण झाली ह्या भागात आल्यानंतर, कारण ते शिवनेरी किल्ला ते पार ह्या भागात मराठवाड्यामध्ये हे परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातील या छोट्याशा एका बनई वस्तीसारख्या एका खेडेगावामध्ये आज आपण आलेलो आहोत. तर ह्या गावामध्ये आल्यानंतर मला इथे खासियत दिसली की ह्या गावामध्ये जर पाहिलं तर हे आजोबा माझ्या शेजारी आहेत, विश्वनाथ वाघमोडे यांचं नाव आहे आजोबांचं.
वाघमोडे.
आज वयवर्ष जवळपास 70च्या पुढे त्यांचं वय आहे, 70च्या पुढे असं जवळपास.
हो.
हां, परंतु त्यांना विचारल्यानंतर हे काय आहे विचारल्यानंतर तर मित्रांनो आता कॅमेऱ्यात दाखवा आपण की मित्रांनो ही पूर्ण विहीर आहे, छोटीशी विहीर आहे. म्हणजे हे ह्या भागात त्याला हिरा म्हणतात, हे लोक ह्या भागातले ग्रामीण भागात लोक म्हणतात.
आहे. हो.
परंतु ही जी आहे ते हे छोटीशी मिनी विहीर, छोटीशी विहीर म्हणायला हरकत नाही, कारण त्या काळामध्ये ह्या ठिकाणी खाणल्यानंतर पाणी लागत, थोडंसं जरी खाली हे केलं, खोल खाणलं, हा तर तुमच्याकडे येणारच आहे मी.
हां, 20 फुटावर पाणी लागले.
तर आपण इथं थोडंसं खाणल्यानंतर इथं पाणी लागलं सुरुवातीला आणि मग त्याने समजलं की नाही अरे इथं पाणी लागते. असे हे छोटे छोटे विहिरी म्हणजे अशा या गावामध्ये प्रत्येक दारासमोर एक विहीर आहे. ही गोष्ट आहे मित्रांनो 1999 ते 2001-2च्या दरम्यानची गोष्ट आहे. जवळपास त्या साली ही ह्या ठिकाणी ही विहीर खाणलेली आहे. अशा ह्या गावामध्ये प्रत्येक दारासमोर एक विहीर आहे. आज आपण एका विहिरीचं इथं उदाहरण घेतोय. एक छोटीशी विहीर आहे, जवळपास याची रुंदी जर म्हणली तर जवळपास एक 2 फूट रुंद असेल, 2-2.5 फूट रुंद असेल आणि जवळपास 20 फूट खोल ही रुंदी आहे याची.
2.5 फूट असेल.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की मागच्या जवळपास आज 2025 आहे, म्हणजे 25 वर्षा अगोदर इथे 20 फुटावर पाणी लागायचे या गावामध्ये, ह्या वस्तीवर. आणि ही जी पिढी होती, आज हे 70 वर्षाचे आजोबा आपल्यासोबत आहेत. 20-25 वर्षा अगोदर इथं अगदी 20 फुटावर पाणी लागत होतं. परंतु आज जर इथल्या पाण्याची अवस्था आणि आपण जर इथली माहिती बघितली पूर्ण, तर असं जाणवतं, इथल्या मुलांना विचारतोय, इथल्या वयस्कर लोकांना विचारतोय, हे लोक खूप दुरून पाणी आणतात पिण्यासाठी. पाण्याची म्हणावं तशी एवढी व्यवस्था नाहीये. इथं स्थानिक प्रशासनाने जी काही छोटी मोठी व्यवस्था केली असेल तेवढीच काय ते व्यवस्था असेल, परंतु इथं ह्याच्या व्यतिरिक्त हिरी बोरं काय सगळे आटून गेलेत ह्या भागातले, एवढं पाणी नाही ह्या भागामध्ये. कोरडं भाग आहे, त्यात हे मराठवाड्यातला भाग आहे, त्यामुळे पाण्याची दयनीय अवस्था आहे या भागात. परंतु सांगायचं तात्पर्य ह्या व्हिडिओमध्ये हे आहे की 20 फूट खोलवर पाणी मिळत होते एकेकाळी ह्या गावामध्ये. आज इथे 300 फूट बोरवेल जरी घेतली तरी पाणी लागत नाहीये. 300, 350, 400 फुटावर सुद्धा इथे पाणी नाहीये.
नाही नाही नाही.
म्हणजे किती दयनीय अवस्था ह्या भागात झालेली आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण झाडं लावले पाहिजे, झाडं वाढवले पाहिजे, ह्या भागात जास्त पाऊस पडला पाहिजे. पाणी सगळ्यात पाऊस पडतो, पाणी वाहून जातं नदीला, परंतु पाणी साठवण्यासाठी इथं पाणी साठवण्यासाठी छोटे छोटे शेततळे पाहिजेत, असं ह्या भागात काहीही दिसत नाही. सगळ्यात महत्त्वाचं जी काही पाटबंधारे योजना आहे ती खूप दुरून गेलेली ह्या भागातली. दुसरी गोष्ट, इथं ओढे आहेत, पण ओढे सुद्धा पाणी आल्यानंतर खाली वाहून जातात. म्हणजे सरकारने ह्या भागामध्ये जे छोटे छोटे म्हणतात ना की आपल्या मागा ते घाट बांधायला पाहिजे, काय म्हणतात त्याला, ते हे बांधायला पाहिजे पाणी अडवण्यासाठी.
हा ते हे पाटबंधारा. हां, पाणी जिरवा.
पाणी अडवण्यासाठी जे काही केलं जातं त्याला काय म्हणलं जातं आपल्या भागामध्ये?
पाणी जे आडवा पाणी जिरं हा वळण.
वळण. हा, पाणी अडवा पाणी जिरवा ह्या माध्यमातून जे वळण टाकले पाहिजे मोठमोठ्या वड्यांवर, तर ती इथं अवस्था दिसतात, ती परिस्थिती दिसत नाही.
हां हां.
बाबा, मी तुमच्याकडे येणार आहे, आपण नंतर बोलणारच आहोत. मलाही सांगा की त्यावेळेस तुम्ही हे कशा पद्धतीने खाणलं हे सगळं नेमकं?
हे बारकी छोटीची कुदळ होती.
हा हा हा
त्या कुदळीनं असे टंगडे फाकवायचे आणि खांदायचं.
बर,
खांदून वरी एका माणसानं ती आम्ही बादलीतलं खाल्ले माणूस आहे ना, त्या माणसानं बादलीत टाकायचं मातुडं आणि वरी त्या माणसानं घ्यायचं.
हा बर, हा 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 मातूड, हा वरी बदूरनं बांधायचं, वर घ्यायचं.
हां,
किती लोक असायचे एका खांदताना हिरा?
एकच.
नाही, पण तुम्हाला सपोर्ट करायला किती लोक असायचे?
आम्हाला लोक काय ती दमला की ती ओढायचा.
म्हणजे किती, 4-5 जणांचा तुम्हाला ग्रुप असेल. रात्री काम करायचं, दिवसा काम करायचं तुम्ही त्यावेळेस?
हां, कवा बी शिराळाचा कवा.
म्हणजे म्हणजे शिराळा पडलं थोडंसं म्हणजे तुम्ही करायचे.
हां हां हां.
किती दिवसात पूर्ण खाणून व्हायचं तुमचा हिरा?
हे खाल्लं बघा 8-10 दिवसात खाल्लं, 8 दिवस.
म्हणजे 10 दिवस लागायचे तेव्हा आपण ही हिरा खाणला जायचा.
हो हो.
इथं हाताने पाणी काढायचे, ह्याच पाण्यावर ते पाणी प्यायचे, ह्याच पाण्याने त्यांचे कपडे, जे काही त्यांचं घरगुती लागणाऱ्या वस्तू ते धुईचे किंवा लागणारं त्यांना पाणी, सांडपाणी त्यांना इथून मिळायचं.
हां. हो हो. हो, इथून
मित्रांनो, आपण दशरथ मांझीचं उदाहरण पाहिलं. दशरथ मांझीने एक डोंगर फोडून त्या ठिकाणी दशरथ मांझीनं रस्ता तयार केला, त्याच्यावर चित्रपट आला, जगाला माहीत झालं दशरथ मांझीला, त्याचं नाव जगाला माहीत झालं. परंतु असे दशरथ मांझी खेड्यापाड्यामध्ये असे हजारो आहेत इकडे, परंतु इकडे कोणताही कॅमेरा नाही किंवा इथे कुठेही त्यांना पाहायला कोणी येत नाही. कारण आता हे आजोबाकडे पाहिलं तरी आजोबा सांगतात आमसारखे आम्ही खाली जाऊन ह्या विहिरी खाणल्या. मित्रांनो, हे खूप धाडसाचं काम आहे. जिथं सरकार पोहोचू शकत नाही, जिथं व्यवस्था पोहोचू शकत नाही, तिथं हे लोक स्वतःच्या उपजीविकेसाठी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा, पाण्या वनवन फिरण्यापेक्षा प्रत्येकाने आपल्या दारासमोर त्यावेळेस विहिरी खाणल्या छोट्या छोट्या, आणि त्या विहिरीच्या माध्यमातून त्यांनी त्यावेळेस पाण्याचा प्रश्न मिटवला. परंतु आता ते असं म्हणतात की त्यावेळेस त्यांनी ते धकवलं, परंतु आता अलीकडे शक्य नाहीये तुम्हाला.
ते 10 वर्ष पटलं ते. आता काहीच नाही.
मग आता तुम्हाला पाण्याची अवस्था म्हणजे खूप दयनीय.
आता काहीतरी कुठून आणायचं आणि प्यायचं आणि काय,
म्हणजे हे बघा, म्हणजे जिथे कुठे ना विहिरी बोरला कुठं कुठं छोटं कुठं पाणी असेल तिथून ते पाणी शोधून त्या तुमच्याकडे बारव सुद्धा आहे मला वाटतं ग्रामीण जुना, त्या बारवाला किती फुटा पाणी होतं त्यावेळेस?
पाणीच नाही. आहे ना, ती बी गेली बा. आम्ही वरी तिसऱ्या पायरीहून पाणी काढलं म्या,
तिसऱ्या पायरी छोटंसं म्हणजे अगदी एक 10 फुटा 5 फुटा पाणी होतं खाली, त्या बारव पाणी खाली होतं त्याला.
5 फुटावर पाणी. हो, देवाचा बारा बनवली.
देवाचा बारव काय त्याला हा बनाई देवीचा बारव असं काही म्हणतात, बरोबर. आता ते बारव सुद्धा पूर्ण निस्तानाबूत झालाय.
काही नाही त्याच्यात, काही नाही.
खणखण आहे.
मित्रांनो, एवढी भयंकर पाण्याची परिस्थिती आहे मराठवाड्यामध्ये आणि आपण पाहतोय की या ग्रामीण भागातली काय अवस्था आहे पाण्याची. आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून तिकडे यवतमाळ असेल, ग्रामीण म्हणजे इकडे नागपूर ह्या भागातल्या पाण्याची अवस्था पाहिलीच, परंतु परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रचंड पाण्याची दुष्काळाची आहकता आहे. खरं तर सरकारने या भागात टँकरची व्यवस्था केली पाहिजे, परंतु.